नांदेड स्मार्ट सिटी बनणार का हा सर्वत्र औत्सुक्याचा व चर्चेचा विषय झाला आहे. नांदेड असे म्हणताच नांदेड नांदेडकरांचा ऊर अभिमानाने भरून येतो. नांदेडच्या अस्मितेने मनामध्ये विचारांचे काहूल चालू होते.
नांदेड स्मार्ट सिटी बनणार का सर्वच औत्सुक्याचा व चर्चेचा विषय झाला आहे. नांदेड असे म्हणताच नांदेडकरांचा ऊर अभिमानाने भरून येतो. नांदेडच्या अस्मितेने मनामध्ये विचारांचे काहूल चालू होते. पंतप्रधानांच्या कल्पनेतील स्मार्ट सिटी म्हणून माझं नांदेड बनणार असे जर कुणाला सांगितले तर कुणाचीही छाती चार इंच फुगल्याशिवाय राहणार नाही. हे स्वप्न सत्यात उतरण्याची शक्यता निर्माण झाली आहे ती आयुक्त सुशील खोडवेकरांमुळे. स्मार्ट सिटी बनवणीच्या दृष्टीने पंतप्रधानांच्या जपान दौऱ्यात खोडवेकरांचा समावेश होता. त्यानंतर हळूहळू खोडवेकरांनी आपले पावले टाकण्यास सुरुवात केली. आपल्या कृतीवर भर देणाऱ्या खोडवेकरांनी नांदेडबद्दल एफबी वरून स्मार्ट सिटी नांदेडसाठी मोहीम सुरू केली. नमस्कार लाईव्हला मिळालेल्या खात्रीशीर बातमीनुसार या संदर्भातील पुढचे पाऊल टाकण्यासाठी व नांदेड शहराला निधी मिळवण्यासाठी आयुक्त दिल्लीला गेलेले आहेत. याच कारणामुळे महानगरपालिकेची निवड समितीची बैठकही रद्द करण्यात आली. खोडवेकरांच्या कार्याला नांदेडकरांच्या वतीने सुयश लाभो अशी सदिच्छा आम्ही व्यक्त करत आहोत.